Pritam Bhoir, Hitesh Manjrekar, fancy dress number 1.
सर्वांनी टाळ्या वाजवल्या त्या कलाकारांसाठी.
नंबर आला.
For victory. आणि हा माझा प्रथम क्रमांक येण्याचं कारण हे आपले प्रीतम भाऊ, माझा मित्र, परम मित्र, त्याची जी कला होती त्या कलेमुळं आज आम्हाला प्रथम क्रमांक मिळाला. कधीतरी हिंमत झाली नाही, नाही शाळेत कधी गेली कोणता भाषण घ्यायचे किंवा ना.
तर मित्रांनो, हे बघा, याचसाठी केला होता हट्टास. ट्रॉफी एक नंबर, फॅन्सी ड्रेसमध्ये एक नंबर आला आमचा आणि डान्समध्ये 2 नंबर. ठीक. ओके.
प्रीतम अनंता भोईर आणि हितेश रोहिदास मांजरेकर, लाईट ऑफ करायचे.
हम आपसे
आणि सर्वांनी टाळ्या वाजवायचे.
Hey guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आज आहे नवरात्रीचा 8वा दिवस आणि मित्रांनो, आज आहे आपल्याकडे फॅन्सी ड्रेस आहे आणि आज आपल्या दीदीने उपास धरले, त्याचा पूजन पण आहे. म्हणजे छोट्या छोट्या मुली येणार आहेत घरी. चला पूर्ण ब्लॉग बघत राहा, काय काय होते तुम्हाला दाखवत राहील. पुढे मागे पुढे मागे होईल, पण सर्व बघा व्हिडिओ. आणि उद्या फॅन्सी ड्रेस, आज फॅन्सी ड्रेस झाल्यानंतर उद्या डान्स पण आहे. बघू पाण्याचा मोसम कसा काय आहे. चला मित्रांनो, 8वी माल आहे आणि माऊलीला बघा मस्त साडी वगैरे नेसून सजवली आहे दीदीने, कोमल भोईरने मस्त सजले ना बघा देवी. बऱ्याला तिकडं छोट्या छोट्या कन्या आल्यात आमच्याकडे. ए, हाय कर, हाय हाय कर, बसा पटापट. ए हाय कर. नाव काय तुझं? हा, ए नाव सांगा पटापट. ए बाई, तुझं नाव सांग. जोरान बोल, जोरान जोरान बोल, जोरान बोल ना. हा बोल, जोरान बोल. काय माझे नाव? चला बसा पटापट. जेवायला काय बोलणार काय माहित. ए बाई, तुझं नाव सांग. मी नाव सांगते, नाव सांग. जोरान जोरान बोल, जोरान बोल. तुझी कॅसेट जरा स्लो आहे वाटते. ए बाई, तुझं नाव सांग, नाव सांग. पोरी खायला बिलायला वाटते. सांग नाव. तुझं नाव सांग चल. आज 9वा दिवस, 8वा दिवस आहे ना, त्याच्यामुळे कन्यांना जेवण वगैरे त्यांचा सगळा कार्यक्रम केला दीदीने.
ए जेवा, जेवल्याशिवाय नाही जायचा. जा जेवा, जा पटापट, जा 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 जेवा.
काय झालं?
आम्ही इकडे स्टेज बनवत लावले मस्तपैकी. किती मेहनत आहे बघा. या बाजू आरती चालू आहे, सर्वजण आहेत गावातली मंडळी. आम्ही इकडे स्टेज बनवत लावले. हे मेन स्टेज आहे, पण आमच्यासाठी हा स्टेज बनवत लावले. तुम्हाला नंतर भेटतो, चला.
वाटाणा काय आहे?
जेलमधलं सुटून आलाय.
हा पुऱ्या बिऱ्या खा जरा पक्क्या.
पाहिजे का?
नको अजून मला.
अंकल,
तयारी चालू आहे. दादाची तयारी चालू आहे.
संभाजीराजे.
सिस्टम.
सिस्टम फाड़ देंगे.
दुर्गा माते की जय.
मीठ कुठं आता? मीठ थोडंसं आणायला लागेल.
ये देखो.
प्रीतम अनंता भोईर आणि हितेश रोहिदास मांजरेकर, लाईट ऑफ करायचे.
हम आपसे
आणि सर्वांनी टाळ्या वाजवायचे.
प्रतियोगिता करेंगे और हमने कहा था कि आप बिना प्रतियोगिता के विजयी हैं. मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार.
समोरून लाईट मार.
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना. सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. अपनों की खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
सेवक का आखिरी मुजरा स्वीकार कीजिए राजे. जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगने. हमने कहा था हम नमक है महाराज. तुम नमक नहीं चंदन हो कवि. तुम तिलक हमारे माथे का. कविताएं खत्म हुई राजे, अंत में जीत आपकी हुई. जनमानस के धूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदम्बा और छत्रपति और सचर संभा. हम नमक है महाराज, हम नमक है.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
जय शिवाजी, जय भवानी. बघा मित्रांनो, आपल्या धर्मासाठी संभाजी महाराजांच्या अंगावर चामडी त्याची सोलून काढली होती. त्या चामडीला अक्षरशः मीठ ग्राउंडची लाईट चालू करा, ग्राउंडची लाईट. अजून कलाकार बाकी आहेत का? हॅलो, हॅलो. बरं, ह्या कलाकारांसाठी एकदा टाळ्या होऊ द्या. खूप दुरून काही कलाकार आलेले आहेत. त्या गावातून कलाकार आपल्या इथे देवीसाठी देवी जवळ आपले बरेचसे ग्रामस्थ संभाजी महाराजांचे फोटो घेण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांना ज्यांना कोणाला फोटो घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर या.
तर मित्रांनो, दिवस आहे दुसरा, आता संध्याकाळ झाले, रात्रीचे वाजलेत 9. आणि आता आपण काल जो फॅन्सी ड्रेस बनलेलो, म्हणजे मी बनलेलो, तोच आपल्याला त्या पाड्यामध्ये एकाला बनवायला जायचं आहे, म्हणजे त्याची वेशभूषा करायला जायचं आहे. कमसे कम 8-9 जणांनी कॉल केला की मला कर, मला कर, मला कर. पण सगळ्यात पहिले त्याचा कॉल आलेला मला, सतीश तालके, माझा मित्र, ब्रास बँडमध्ये होतो आम्ही, त्याचा कॉल आलेला सगळ्याच पहिले. म्हणजे जेव्हा रात्री झाला सर्व फॅन्सी ड्रेस, त्यानंतर त्याने कॉल केला, मेसेज केला की मला बनायचं म्हणून. म्हणून त्याला आपण आता सर्व ती वेशभूषा आहे महाराजांची, ती आता तिकडे जाऊन करू. आता आरती चालू आहे आणि पाणी भरपूर पडतो. आज आपला डान्स पण आहे, बघूया डान्स झाले तर दाखवीन, नाहीतर मग आज बक्षीस वगैरे होतील. त्यानंतर मग आम्ही प्लॅन करू, म्हणजे सर्व गावची कम्युनिटी मिळून की कोजागिरीला घ्या म्हणून असं सांगेन डान्स. मी पण पार्टिसिपेट आहे डान्समध्ये. नाही झाला मग हे सर्व बक्षीस आहेत ना, फॅन्सी ड्रेस किंवा 9 दिवसाचे जेवढे होतात ते दाखवायचा प्रयत्न करीन. आणि चला आता आपण तिकडे जाऊ त्याच्या घरी. <laughs> सतीश तालके याला बनवायचं आहे बाईला. पाके बाई, नाव सांग तुझा.
बाई, नाव सांग.
हा, डबल सांग. स्लो स्लो, अजून स्लो. येस. <laughs> चल चल बस. लय आम्ही शिवाय ऐकलं माहिती आहे का तुला? मित्रांनो, काल मला करायला कोण नव्हता म्हणून एवढा काय माझा काय ड्रेसिंग एकदम मस्त नाही झाली, म्हणजे वारबीर त्याचा ताईच आपल्या करत होत्या. आता मी याला करणार आहे म्हणून कसा बघा एकदम कसं करतो हार्डमध्ये.
बाबा सतीला टेन्शन नाही.
हा?
सतीला टेन्शन नाही मग.
नाही, काल करत आहे. नाही, वार तर वार दिसला पाहिजे. पाठीमागं नाही का अनिकेत, तुझी इच्छा नाही बाबा, तू नको करू.
नाही, माझी इच्छा आहे, मला कपडे बघून नाही कसं आहे.
का बक्षीस?
तू नको म्हणू.
तुला ती भीती आहे, मला सांगतो काय स्वामी समर्थ.
बनतो का?
बनतो तो चतुर्गमात्या.
तू काय करतो?
सती ए लाव ना अंगाला लाव.
काय लावू?
मला माहिती. पटापट पटापट करत लावले कारण की आपल्याला तिकडे डान्स होणार आहेत. पाणी गेला आहे म्हणून डान्स होणार आहे. आता पटकन करतो आणि मग घरी जाऊ आपण. ओके, एक ब्लॅक आहे.
कुंकू आहे का?
हात वरती कर. ओके. मित्रांनो, घरी आलो, आता जेवतो मस्त आणि मग आता फुल ड्रेसिंग मारू आपण. आता डान्स चालू होतील थोड्या वेळात. मी ड्रेस चेंज केला, तो पहिले घातलेला तो काढून टाकला आणि मी घेऊन ड्रेस घातला. तर मी मला ड्रेसिंग चेंज केली, ड्रेसिंग चेंज केली. चला आता जेवतो मस्त, जेवल्यानंतर ड्रेसिंग चेंज करू आणि फुल ड्रेसिंग मारू, मग आपण मंदिरामध्ये. चला आम्ही मस्त रेडी वगैरे झालो आहे, सर्वजण रेडी झालो आहे आम्ही. इकडे पण आहेत सर्वजण. आता आपण जाऊ तिकडे मंडपातमध्ये, सॉरी समाज मंदिरमध्ये, देवळामध्ये. चला चला ना, आता जायचं नाही का?
चलो चलो. ये फोटो आहे.
थोडासा फोटोशूट करतो आणि मग छू म्हणतात. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय समाज मंदिरामध्ये. सर्वजण सर्व डान्सर इकडे आहेत. बॅकला स्टेज आहे. आता आपण थोड्याच वेळात स्टेजवर जाऊ आणि डान्स करू मस्त. हा?
गरम जाम होते. चला मित्रांनो, हा आमची व्यायामशाला आहे. हे बघ भाऊ.
मित्रांनो, आम्ही खूप एन्जॉय करतो नवरात्रीला आणि कॉम्पिटिशनला प्रीतम आणि आम्हीच असतो, पण आम्ही कधी कॉम्पिटिशन म्हणून नाही केलं, एक चांगला प्रयत्न करतो डान्स करण्याचा.
बघूया.
आमची ही सर्व फॅमिली 1, 2, 3 आणि आमची ते चार पाच मुले आहेत त्या, ही आमची फॅमिली आणि जेवढा चांगला करायचा प्रयत्न होईल तेवढा मी करतो. तर मित्रांनो, तुम्ही डान्स बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि चांगला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या प्रीतम भावाला.
नक्कीच सबस्क्राईब करा आपला चॅनल. आणि तुम्हाला दाखवतो तुम्ही, ही जिमशाला आहे आमची, व्यायामशाला. मित्रांनो, किती सामान आहे बघा. हे सर्वांची मेहनत आहे गावकऱ्यांची आमच्या. आता थोड्या वेळात घाम जास्त आले, पत्र्याच्या घाम फुटले. द्यायचा प्रयत्न करू. जास्त प्रॅक्टिस नाही केली आहे, थोडीशीच प्रॅक्टिस कामाच्या याच्यामध्ये म्हणजे बिझी असल्यामुळे प्रॅक्टिस करायला नव्हती जमत, तरी पण जे होईल ते स्टेजवरती करू आपण. आणि मित्रांनो, काल फॅन्सी ड्रेस घेतलेला, तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. जास्त टाईम नव्हता तो पण मी होतो बाहेर आणि माझ्या भावाला दुसरा जो बनलेला त्याला सांगितलेला मी की पटापट सामान आणून ठेव, पण त्याने काय कुठलीच गोष्ट त्याने अवेलेबल नाही करून दिली. मग मी आल्यानंतर मी I think म्हणजे एक घंट्यामध्ये सर्व केलेलं आहे आम्ही हो. तरी पण बेस्ट करण्याचा प्रयत्न केला आम्ही. बघूया आज पारितोषिक कुठे जातो, काय कसा काय भेटतो, तुम्हाला दाखवत राहील. बघत राहा व्हिडिओ.
पारितोषिक नियती मांजरेकर आणि परेश मांजरेकर. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या ना, प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या.
तर मित्रांनो, डान्स वगैरे झाला आमचा, आता आम्ही घरी आलोय. जरा फोटोशूट करतो आणि मग ड्रेसिंग चेंज करून डबल जाऊ आपण. हा, हे बघा, यांची ड्रेसिंग अशीच ठेवू, याची पण राहील हीच. मी चेंज करीन आणि मग आम्ही पारितोषिक घ्यायला जाऊ. ओके, चला आता फोटोशूट करतो मग. आता लास्ट नाटक चालू वाटते, त्यानंतर मग पारितोषिक वाटप होतील वाटतं.
ABCDEFG नाकान घुसली मन माझी, आई म्हणाली GCG, doctor म्हणाला तर अरे चुप बस खाली. आता तू का उभा राहिलाय?
ए.
चल मग आता उभाच राहा. मॅडम, तुम्ही सगळे पोरांना अभ्यास केला.
याच्यानंतर एक सुंदर गीत सादर होते त्यांचं सिंगल डान्स आहे, कलाकार आहे हंसिका दिनेश मांजरेकर. आणि त्याच्यानंतर
तो होता का केलेला भाग घेतला होता त्यांनी. कलाकारचे नाव आहे नंबर 3 कौशल रामदास भोईर आघोरी.
3 नंबर, 1 नंबर
कल्पेश आपण या. काय ती कला होती.
येतं का बरोबर?
खरोखरच आज नुसता स्टेटसला ठेवल्यानंतर जेव्हा मी आज थोडंसं बाहेर गेलो तेव्हा चर्चा चर्चा आणि चर्चा चर्चा होती आघोरीची.
येतं? तुम्ही पण यायला का? मित्रांनो, आता 2 नंबरचं काम चालू आहे. आता बघूया 1 नंबर कोणता येतो. 1 नंबर.
सर्वांनी टाळ्या वाजवत आहेत त्याच्या कलेसाठी.
Pritam Bhoir Hitesh Manjrekar fancy dress number 1.
सर्वांनी टाळ्या वाजवत त्या कलाकारासाठी.
हे मगाशी सांगितलं की टाइमवरच झाले. आरती झाल्यानंतर सूचना आली का आम्हाला ही कला करायची आणि ती कला केली आणि नंबर पटकावला. प्रीतम भोईर एक उत्तम कलाकार आहेत, उत्तम डान्सर सुद्धा आहे. पाहूया प्रीतम भोईर आपलं मनोगत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
मित्रांनो, या फॅन्सी ड्रेस एक नंबर पारितोषिक मारण्याचा पाठीमागचं म्हणजे रवी काकाने मेहनत केली आहे. निखिल मांजरेकर, हर्षू आणि साक्षी डबल त्यांचे दोघींचे छोटे भाऊ आणि विवेक आणि आपले काका धुमाल काका, त्यांनी आम्हाला बेरा वगैरे दिला. तिथे आम्ही सर्व गेटअप केला. सर्वांचे खूप खूप आभार. आणि मित्रांनो, भाऊचे पण खूप खूप आभार, त्यांनी या ट्रॉफी दिल्या. अशा दरवर्षी त्यांनी या ट्रॉफ्या द्यावा. आणि मित्रांनो, तुमचं काही काम असलं तर आपल्या भाऊंना कॉन्टॅक्ट करा, ते नक्कीच तुम्हाला अशा सुंदर सुंदर ट्रॉफ्या देत राहतील. कारण की कसं माहिती आहे का, हल्ली आपली आपल्यावर जास्त चालतात, म्हणून सपोर्ट करा आपल्या कोणता पण कुठले पण काय कार्यक्रम असला, काय पण असला, सपोर्ट करा. कारण की मस्त ट्रॉफी आहेत. एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी. Thank you, खूप खूप आभार.
मित्रांनो, फायनली प्रथम पारितोषिक आपल्याकडे आलेलं आहे. कसं वाटतंय?
मस्त.
जास्त नाही, 1-2 तासाची मेहनत होती. पटापट पटापट केला आणि अजून डान्सचा बाकी आहे. डान्सचा आता काय होतं, तर किती नंबर येतो तो बघूया, थोडा वेळ बाकी आहे.
आणि देवीचे 2 दिवस कोमल यांनी सजावट केलेले, तिचे सुद्धा आभार. तर आपण आता पुन्हा एकदा लकी ड्रॉ काढतो. प्रीतम भोईर, हितेश मांजरेकर, हर्षाली भोईर.
केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ तुझ परपर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रा पर पनवार सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वाचे सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघु तिलक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय
तर मित्रांनो, हे बघा, याचसाठी केला होता हट्टास. ट्रॉफी एक नंबर. फॅन्सी ड्रेसमध्ये एक नंबर आला आमचा आणि डान्समध्ये 2 नंबर. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. जास्त प्रॅक्टिस पण नव्हती आमची. हे बघा.
व्हिडिओ टाकतो गाणी बघा.
हा? हे बघा आतिश भाऊ. हा.
थांब बंद कर.
नाही नाही आहे रे. मित्रांनो, ही ट्रॉफी 2 नंबरची आहे आणि
मित्रांनो, हे बघा, मागच्या वर्षी प्रीतमने एक नंबरचं प्राईज मारलं होतं. आमचा प्रयत्न होता मुलींना चांगला डान्स शिकवायचा आणि यावर्षी आम्ही प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. पण आम्ही तसा भेदभाव करत नाही. आणि पूर्ण ग्रुप आमचा आहे, आमचा आहे.
चला मित्रांनो,
खूप एन्जॉय केली, खूप एन्जॉय केली.
इजा सिंगल मध्ये एक नंबर आले, मस्त नाचते. आणि आता आम्ही सर्व डान्स करू. चला, व्हिडिओ इथे संपवतो मित्रांनो. नाहीतर मग उद्या.
देवी विसर्जनचं पण याच्यामध्ये दाखवू शकतो.
मित्रांनो, रात्रीचे वाजल्यात किती माहिती का? 3 वाजून 13 मिनटं. आणि भावाला आपण बनवलेला मस्तपैकी फॅन्सी ड्रेसमध्ये. किती नंबर आला?
For victory.
<laughs> किती नंबर?
आणि हा माझा प्रथम क्रमांक येण्याचं कारण हे आपले प्रीतम भाऊ, माझा मित्र, परम मित्र, त्याची जी कला होती त्या कलेमुळं आज आम्हाला प्रथम क्रमांक मिळाला. कधीतरी हिंमत झाली नाही, नाही शाळेत कधी गेली, कोणता भाषण घ्यायचे किंवा नाटक घ्यायचे किंवा कोणत्या स्पर्धेमध्ये कधी घेतला नाही. पण प्रीतम भाऊने आम्हाला सुचवलं का असं असं आहे, तू कर, मी तुला जे पाहिजे ते पद्धतीने मी तुला बनवतो, तू फक्त हो बोल. मी हो बोललो आणि आज त्याचा फलस्वरूप आमचा प्रथम क्रमांक आला. तर धन्यवाद बोला प्रीतम भाऊ यांना.
मस्त. पुढच्या वर्षी पण आपण घेऊ काहीतरी चांगला मस्त.
नक्कीच नक्कीच, तुम्ही आम्हाला अशा आयडिया देत राहा. आम्ही
आणि हे सामान नेलेला तो रिटर्न घ्यायसाठी, रिटर्न देण्यासाठी आलं. चला भाई, टेन्शन नाही घ्यावं. अनिकेत, काय बोलशील भाई?
याचं श्रेय पूर्ण आपल्या प्रीतम मित्राला देतोय. धन्यवाद प्रीतम मित्रा.
मस्त केलं तुम्ही ऍक्टिंग भाई.
धन्यवाद.